हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघू शकता आज पहाटे पहाटे आमचं सकाळी शिवमच्या बाबांचं कुठेतरी जाण्याचं प्लॅनिंग होतं, तर त्याची तयारी चालू होती. माझं त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवून झालेला होता, चपात्या आणि चटणी करून दिलेली होती मी, आणि ते तिकडे काहीतरी भाजी वगैरे विकत घेणार होते. जवळजवळ आम्ही तीन साडेतीन वाजेपासून जागे होतो. त्यांना थोडंसं काहीतरी काम होतं, तर त्या कामासाठी ते मुंबईला जाणार होते. तर इथे थंड पाण्याच्या बाटल्या भरण्याचं काम आमचं चालू होतं. घरातून बाहेर पडताना रिकाम्या हाताने बाहेर पडण्यापेक्षा बाहेर कुठे काही मिळतं आहे की नाही मिळतं आहे, त्यापेक्षा मग घरातूनच सोबत त्यांच्या बनवून काहीतरी दिलेलं असेल तर बरं होतं, बरं पडतं ते. कुठेही आपला सोबत आपला डबा असेल तर जेवण करून घेता येतं. त्यामुळे मग मी त्यांना डबा वगैरे बनवून दिलेला होता. सहसा एवढा लांबचा प्रवास शिवमचे बाबा कधी एकट्याने करत नाहीत किंवा मी त्यांना एकटं पाठवत नाही. हे रिक्षाचे कवर आहेत जे पाऊस जोरात आला तर लावायला कामात पडतात, त्यासाठी मी त्यांना देत होते, पण ते घेऊन नाही गेले, कारण जोराचा पाऊस आल्यावरती ते लावलं तर बरं पडतं त्यासाठी. खरं तर एवढा लांबचा प्रवास याआधी कदाचित एक दोन वेळा केला असेल, पण असं कधी एकटं ते गेलेले नाही आहेत आणि प्रत्येक वेळेस सोबत असते. बऱ्याचदा काय होतं की झोप झालेली नसते किंवा कदाचित चुकून कधी डोळा लागतो किंवा लक्ष त्यांचं मोबाईलमध्ये वगैरे असलं तर आठवण करून देते मी. त्यामुळे मग एकटं असं कधी पाठवलेलं नाही आहे. ते बऱ्याच दिवसानंतर चाललेत आणि रिक्षाने जाणार होते, मित्र मित्र होते सोबत, त्यामुळे मग काही टेन्शन नव्हतं, कारण आलटून पालटून ते गाडी चालवू शकतात आणि एकाच रिक्षाने जाणार होते ते. त्यांचे मित्र आलेले पार्किंगला. ते सगळ्या गोष्टींपेक्षा रिक्षाची खूप जास्त काळजी घेतात बरं का. कुठेही निघण्याआधी रिक्षा स्वच्छ पुसून वगैरे आणि मग निघतात. तर लांबचा प्रवास होता त्यामुळे बऱ्यापैकी लवकर निघालेले होते. यापेक्षाही लवकर निघायचं होतं, ते खूप लवकर उठलेले, पहाटे तीन वाजेपासून जागे होते.
त्यांना निघायला घरातनं निघायला जवळजवळ साडेचार वाजलेले होते. साडेचार वाजता ते गेले. तेव्हापासून काय करायचं म्हटलं, मग परत मी थोडा वेळ झोपून घेतलं. आणि त्यानंतर प्रॉब्लेम असा झाला की दिवसभर लाईटच नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं शूट घेतलं नाही मी. त्यानंतर मग आम्ही भाजीपाला वगैरे मा माझी मैत्रीण आणि मी उद्या वटपौर्णिमा असल्यामुळे भाजीपाला वगैरे घेण्यासाठी गेलो. तर भाजीपालासुद्धा इतका प्रचंड प्रमाणात महाग होता, काहीही घ्यायला गेलं तरी तीस रुपये पावच्या खाली नव्हतं. कोथिंबीर, मेथीची गड्डी वगैरे चाळीस रुपये ची गड्डी वगैरे असा रेट होता. खरंच खूप जास्त प्रमाणात महाग झालेलं आहे सगळं. फुलंसुद्धा आम्हाला सुट्टी मिळत नव्हती. माळा ती माळा तीस रुपयाची होती, त्याच्यात एवढी एवढीशीच फुलं, मग त्यांनी चाळीस रुपये पाव फुलं सांगितली. मग पाव किलो इतकी फुलं घेतली, पण तीसुद्धा अगदी थोडीच वाटत होती. पावसामुळे सगळ्या गोष्टींचे रेट इतके वाढलेले आहेत ना, भयंकर. पण मग उद्या पूजा आहे, पूजेसाठी लागणार होते, मग त्यामुळे त्या गोष्टी घ्याव्याच लागल्यात. त्यानंतर काही समोर दिसल्या वस्तू कानातले वगैरे पण होते, मग त्या वस्तूंची सुद्धा थोडीशी शॉपिंग केली. आणि उद्या वटपौर्णिमेची पूजा असल्यामुळे भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये गर्दीसुद्धा होती. त्यानंतर म्हटलं शिवमचे बाबा बाहेर गेलेले आहेत, आज घरी नाही आहेत, तर थोडाफार भाजीपाला वगैरे घ्यावा यासाठी आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. पण जायला बराच उशीर झाला होता, त्यामुळे मार्केटमध्ये पण गर्दी बऱ्या प्रमाणात कमी झालेली होती. सगळं तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये पाव असं होतं, सगळंच महाग झालं आता सध्या. त्यानंतर सगळ्या गोष्टींशिवाय होतं, पण हिरव्या मिरच्यांशिवाय होत नाही, म्हणून मग पाव किलो मिरच्या घेतल्या. त्यानंतर परत भाजीपाला बघण्यासाठी पुढे निघालो. मग बाकीचं तर काही स्वस्त मिळालं नाही, पण मग लाल भोपळा होता बऱ्यापैकी, मग तो लाल भोपळा घेतला एक. भाज्यांची कमी असं नाही आहे, पण रेट खूप जास्ती प्रमाणात वाढलेले आहेत. खरं तर पाऊस पडतो आहे, पावसामुळे भाजीपाला खूप जास्ती प्रमाणात खराब होतो, सडतो. त्यामुळे खरं तर या रेटला पण भाज्या घ्यायला हरकत नाही आहे. पण काय होतं माहिती आहे का, आज जे आम्ही इथे तीस रुपये पाव म्हणजे किती एकशे वीस रुपये किलोप्रमाणे घेतो आहे, पण जेव्हा शेतकऱ्याकडनं माल विकत घेतला जातो तो मोजक्या तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये भावाने घेतला जातो आणि दामदुपटीने पैसे कमवले जातात. खरं तर हेच पैसे जर शेतकऱ्याला मिळाले ना तर खूप प्रमाणात फरक पडेल. पण काय होतं, हे पैसे शेतकऱ्याला पर्यंत मिळतच नाहीत किंवा ते पोहोचतच नाहीत. कारण काय होतं, ते एकदम माल विकायला येतात आणि माल फेकून देण्यापेक्षा आहे त्या भावात विकून शेतकरी निघून जातो. पण आहे तो रेटच. इथून भाजीपाला घेऊन घरासाठी निघालो. बराच वेळ झालेला होता, शिवमच्या बाबांचा फोन वगैरे आलेला नव्हता मला. आणि मी फोन करत हो करण्या म्हणजे दिवसभर फोन करण्यासाठी मोबाईलमध्ये खरं तर पहिली गोष्ट चार्जिंगच नव्हती. आणि त्यानंतर चार्जिंग चार्जिंग लाईट आल्यानंतर चार्जिंग केली आणि मग मार्केटमध्ये चालू सरळ. भाजी वगैरे खरेदी करून झाल्यानंतर घरी परत जाण्यासाठी निघालो. पण जसं की मी आधी तुम्हाला सांगितलं की वटपौर्णिमेमुळे मार्केटमध्ये खूप जास्ती प्रमाणात गर्दी आहे, त्यामुळे मग मेन रोडने न जाता मधून एक शॉर्टकट घेऊन आम्ही बाहेर निघालो. आणि पाऊसही आता बऱ्याच प्रमाणात वाढलेला आहे, त्यामुळे मग बघू शकता शॉर्टकटने आम्ही निघालो इथून. तुम्ही पण व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हीही वटपौर्णिमा करा करणार आहात का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझा आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. पुढचा व्हिडिओ थोडासा स्पेशल असणार आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.